हे बघा, प्रश्न असा की ते ही स्पर्धा नाहीये. वीस तारखेला Palghar जिल्ह्याचा Janata Darbar आहे आणि ठाण्यामध्ये चोवीसला आहे. बाब अशी मी तर अपेक्षा करतो की आमच्या महायुतीच्या सगळ्याच घटकांनी त्या दरबारात यावं. शेवटी ही शक्ती सर्वांची आहे. म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांचं मुख्यमंत्री म्हणून नेतृत्व आहे, एकनाथजी शिंदे यांचं उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार यांचं उपमुख्यमंत्री. शेवटी प्रत्येकाची शैली वेगवेगळी आहे. उद्याला तिन्ही पक्षाच्या लोकांनी जर का अशी Janata Darbar घेतले सगळ्याच ठिकाणी, त्याला कुठल्या Thane म्हणजे एम एम आर डीच्या मुंबईमध्ये घेतले, Thane जिल्ह्यात, कल्याण Palghar जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, तर त्या ठिकाणी उलट जनतेला त्यांच्या दुःखाची मांडणी करण्याकरता व्यासपीठ मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी कोणाला काहीतरी म्हणजे झासा देण्याकरता, कोणाशी स्पर्धा करण्याकरता या गोष्टी अशा प्रकारचा अजिबात विषय नाही. ओके, हे बघा, मी एकच शब्द आता का तीन तारखेला आमचं आता अधिवेशन आहे, तीन मार्चला. ते अधिवेशन तीन आठवड्याचं. ते अधिवेशन संपल्यानंतर Palghar जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, Thane जिल्ह्यातल्या प्रत्येक शहरामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ समजा ठाण्यामध्ये घेईन, भाईंदरला घेईन, कल्याणला पण घेईन, डोंबिवलीला पण घेईन, अंबरनाथला घे पण, बदलापूरला पण घेईन आणि मुरबाडला पण घेईन, भिवंडी पण नाही सोडणार नाही, शहापूर पण सोडणार नाही. आणि माझं म्हणणं की आमच्या महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सगळीकडे जावे, जेणेकरून Mahayuti शक्तिमान होईल.